Savita's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिना मशीन बिना साचा उपवासाचा एकदम नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे. याला तुम्ही उपवासाचे रिंग्स किंवा उपवासाचे कुरकुरे असंही म्हणू शकता. तर लगेच आता रेसिपी पाहूयात. आता एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता या साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि या साबुदाण्याला दोन पाण्याने असं हाताने चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचे, जेणेकरून साबुदाण्यामध्ये धूळ किंवा कचरा असेल तो वेगळा होईल. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये 2 वाटी पाणी घालायचे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने पाणी देखील मोजून घालायचे. आता हा साबुदाणा झाकण ठेवून रात्रभर भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढून तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला मस्त भिजला आहे, छान फुलून आला आहे. असा बोटाने दाबून पाहिल्यानंतर साबुदाणा सहज मॅश होतोय. अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपण चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये जर थोडं पाणी राहिलं असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आपण थोडंसं एक्स्ट्राचं पाणी यामध्ये घातलं होतं, जेणेकरून साबुदाणा अगदी सॉफ्ट आपला भिजला जाईल. आता साबुदाणा छान मोकळा करून झाला. हा साबुदाणा आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात, कारण मिक्सरमध्ये आपल्याला साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. एका वेळेस आपल्याला या भांड्यामध्ये जितका साबुदाणा वाटता येईल तितकाच साबुदाणा भांड्यात काढून घ्यायचा आहे. हा साबुदाणा मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजला आहे त्याच वाटीने यामध्ये पाणी देखील घालायचं आहे. आता साबुदाणा मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. वाटून घेतलेला साबुदाणा आपल्याला ज्या भांड्यामध्ये शिजवायचा आहे त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने राहिलेला देखील साबुदाणा आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर एक वाटी पाण्याचा वापर करून मी हा साबुदाणा मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. आता या वाटलेल्या साबुदाण्यामध्ये परत आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे, कारण साबुदाणा आपल्याला आता शिजवण्यासाठी ठेवायचा आहे गॅसवरती. पण त्याआधी चमच्याने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाणी आणि साबुदाणा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे. तर साबुदाणा पाण्यामध्ये छान एकजीव झाला आहे. आता लगेच आपण साबुदाणा शिजवण्यासाठी ही कढई गॅसवरती ठेवूयात. आता गॅस चालू करून सुरुवातीला फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण खाली लागणार नाही आणि याला पटकन उकळीसुद्धा येईल. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे, पण हे अजूनही शिजलं नाही, दुधासारखं पांढरं दिसतंय. जोपर्यंत हे ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर परत मी यामध्ये आता 1 वाटी पाणी घातले आणि हो, नॉर्मल पाण्याचाच मी इथे वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोमट पाणीसुद्धा इथे वापरू शकता. आता हे पाणी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे, तर आपल्याला गॅसची फ्लेमसुद्धा लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि याला चांगलं मिक्स करत 5 ते 6 मिनिटे हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला परफेक्ट शिजलेला आहे.
साबुदाणा शिजल्यानंतर असा पूर्णपणे ट्रान्सपरंट दिसतो तेव्हा समजायचं साबुदाणा परफेक्ट शिजला आहे. साबुदाणा जर कच्चा राहिला तर साबुदाणाचे रिंग्स आहेत ते वाळल्यानंतर तुटू शकतात. त्यासाठी साबुदाणा परफेक्ट शिजवून घेणं हे खूप गरजेचं आहे. साबुदाणाची क्वांटिटी कमी असल्यामुळे 5 ते 6 मिनिटांमध्ये हा साबुदाणा शिजवून होतो. हा साबुदाणा शिजवण्यासाठी तुम्हाला यापेक्षा कमी किंवा यापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो, कारण साबुदाणा मिक्सरमध्ये तुम्ही किती बारीक करून घेतला आहे आणि तुम्ही साबुदाणा शिजवताना तुमच्या गॅसची फ्लेम किती लहान मोठी ठेवली यावरती सुद्धा वेळ डिपेंड राहील. आता साबुदाणा आपला परफेक्ट शिजवून झाला आहे. साबुदाणा शिजून झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा आपल्याला 5 ते 6 मिनिटे थंड होण्याकरिता असा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता एका ग्लासमध्ये पहा आपल्याला दुधाची पिशवी लावून घ्यायची अशा प्रकारे. तुमच्याकडे अशा प्रकारची जर पिशवी नसेल तर तुम्ही मिठाची पिशवीसुद्धा हे कुरकुरे बनवण्यासाठी किंवा रिंग्स बनवण्यासाठी वापरू शकता. आता तयार मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे साबुदाण्याचं मिश्रण आपण थोडंसं थंड करून घेतलं आहे, पण अजूनही मिश्रण खूप जास्त गरम आहे. थोडंसं थंड झाल्यानंतरच या पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. आता वरतून मिश्रण बाहेर येऊ नये म्हणून याला एक रबर पॅक करायचं आहे आणि खालचा जो कोना आहे आपल्याला अगदी हलक्या हाताने कात्रीने कट करून घ्यायचा आहे. आता लगेच आपण रिंग्स बनवायला घेऊयात. रिंग्स बनवण्यासाठी इथे मी पॉलिथिन सीट अंथरून घेतले आणि याला बिलकुलही तेल लावायची गरज नाही. वाळल्यानंतर हे रिंग्स आपोआप या पॉलिथिन सीटपासून वेगळे होतात. एकही थेंब तेलाचा वापर न करता हे रिंग्स या पॉलिथिन सीटपासून सेपरेट होतात. ते सुद्धा अगदी सहज, तुम्हाला याला हाताने सुद्धा काढायची गरज नाही. तर पाहू शकता खूप मस्त आपले रिंग्स तयार होत आहेत. मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर पहा तुम्हाला हे भराभरे रिंग्स बनवता येतील आणि लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे रिंग्स बनवू शकता. मी थोडे छोटे छोटेच बनवलेत, पण थोडे यापेक्षा मोठे बनवले तर रिंग्स तळल्यानंतर अजूनच छान दिसतील. मी थोडेसे छोटे साईजचे हे रिंग्स बनवलेत. व्हाईट रिंग्स बनवून झाल्यानंतर मी थोडेसे कलरचे सुद्धा हे रिंग्स तयार करणार आहे. इथे मी 3 कलर्स वापरणार आहे, ऑरेंज, ग्रीन आणि रेड. तुम्हाला जर कलर्स वापरायचे नसतील तर तुम्ही प्लेनसुद्धा हे रिंग्स बनवू शकता, म्हणजे फक्त व्हाईटसुद्धा हे रिंग्स बनवू शकता. हे रिंग्स बनवताना पहा साबुदाणा जसा जसा थंड होईल ना तसं तसं हे मिश्रण घट्टसर होत जातं. तर हे मिश्रण जर खूप जास्त घट्ट झालं तर तुम्ही यामध्ये काय करायचं की थोडं थोडं गरम पाणी करून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर परत हे रिंग्स बनवायला घ्यायचे आहे. साबुदाणा पहा थंड झाला की लगेच घट्ट व्हायला लागतो. तर हे कलर्स मिक्स करताना मी यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा मिक्स केलं आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार होतं आणि मग आपल्याला अशा पद्धतीने कुरकुरेसुद्धा किंवा रिंग्ससुद्धा पटपट बनवता येतात. आता सर्व रिंग्स आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायच्यात आणि रिंग्स बनवून झाले की आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये या रिंग्स वाळवून घ्यायच्या आहेत. आता रिंग्स बनवून घेऊन हे वाळल्यानंतरच मी तुम्हाला भेटते. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचे रिंग्स आपले मस्त वाळले, छान कुरकुरीत तयार झालेत आणि कलर्स वापरल्यामुळे हे रिंग्स दिसायलाही खूपच सुंदर दिसत आहेत.
मुलंच नाही तर मोठेसुद्धा हे रिंग्स खूप आवडीने खातील. खरंच सांगते, बनवायलाही सोपे आहेत आणि खायलाही तितकेच खमंग कुरकुरीत लागतात. अशा प्रकारे तुम्ही रिंग्स बनवून हवाबंद डब्यामध्ये वर्षानुवर्षे स्टोअर करून ठेवू शकता, कारण हे बनवताना आपण एकही थेंब तेलाचा वापर केला नाही म्हणून रिंग्स अजिबात खराब होत नाहीत. अगदी अशाच या शेवटपर्यंत रिंग्स राहतात. आता तयार रिंग्स मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर इथे मी तेल अगोदरच गॅसवरती कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये रिंग्स टाकायचे. तर तुम्ही पाहू शकता रिंग्स खूप छान फुलून आलेत. खूप सुंदर आपल्या रिंग्स तयार होतात. रिंग्स तळताना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियम करायची आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला आता रिंग्स तळून घ्यायचे आहेत. रिंग्स म्हणा किंवा कुरकुरे म्हणा, काही म्हटलं तरी हा पदार्थ खायला खूप भन्नाट लागतो. मुलंच नाही तर मोठेसुद्धा मागून मागून खातील ही माझी खात्री आहे. तर ट्राय करून पहा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि हो, सविताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालासुद्धा मिळेल आणि माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. यापुढे सुद्धा मी अशाच नवनवीन आणि अगदी सोप्या झटपट होणाऱ्या उन्हाळी वाळवणीच्या रेसिपीज अपलोड करणार आहे, तर नक्की पहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.